जो आषाढी वारीले जो ह्या कलश हालतात तो माऊलीचा कलश आहे. आणि जे पंढरीच्या वाटेने जे पालखी जाता माऊलीची ते ह्या आज पता चललं भाऊ, लोक आळंदीत काहून येते ना, हे संताची नगरी काहून आहे. तुम्ही माऊलीच्या मंदिरामध्ये आता अंदर चाललेलो आहोत. तुम्ही पाहू शकता हे माऊलीचं मंदिर. या शब्दात आनंद व्यक्त करत होतो म्हणून मला खूप आनंद आलेला आहे. आणि आता मंडळी, इथं तुम्ही पाहू शकता हे सुवर्ण पिंपळ आहे आणि इथं mauli साक्षात ध्यान करत होती. रामकृष्ण हरी मंडळी, तुम्ही ना मागच्या ब्लॉगमध्ये पाहिलं असन की आपण आळंदीमध्ये आहोत आणि आळंदीमध्ये आपला ब्लॉगिंग चालू आहे ना. आता मी समजून त्याला की आता मला कोणतरी दिसला आहे, ओळखीचा आहे, तर कोणतरी दिसला आहे, तुम्ही पाहू शकता. मी चाललो त्याच्याजवळ. पाहू शकता तुम्ही आम्हाला. रामकृष्ण हरी महाराज, रामकृष्ण हरी. तुम्ही भेटले, आम्हाला आनंद झाला बा, खूप खूप आनंद झाला बा आम्हाला आळंदीमध्ये. आमचे अंकुश महाराज, मृदंगाचार्य, महाराष्ट्राचे वैभव आम्हाला भेटले, आम्हाला खूप खूप आनंद झाला.
धन्यवाद.
चला, आम्ही आज सकाळी आलो तर आळंदीमध्ये आहो आम्ही आणि इथचा व्ह्यू पाहू शकता. इकडे इंद्रायणी घाट आहे आणि आम्ही इथं आहो. आता तुम्ही पाहू शकता की आम्ही आता दर्शनाला जाणार आहे माऊलीच्या. तर माऊलीच्या दर्शनाच्या पहिले आम्हाला ह्या चौक लागले आहे, इकडे पुरं मार्केट आहे ना. आता आम्ही चाललो आहो माऊलीच्या दर्शनाला आणि आम्ही श्री क्षेत्र आळंदीमध्ये आहो. आळंदी म्हणजे देवाची देवाची आळंदीमध्ये आहो आणि अलंकापुरी म्हणतात. तसे आमचे महाराज आहे आमच्यासोबत, संस्कृत विद्यार्थी आहे ते. तर आम्ही चाललो आहे आता माऊलीचं दर्शन घ्यायला. रात्रीचा समय झाला आहे, करीबन 6 वाजलेले आहे आणि 6 वाजलेले आहे ना. आम्ही आता चाललो माऊलीच्या दर्शनाला. आज भीड खूप आहे. आता अजून 2-4 दिवस आहे माऊलीचं समाधी सोडायला, तर अजून भीड वाढणार आहे. म्हणून आता आम्ही आज दर्शनाला चाललो. तुम्हाला पूर्ण दाखवतो आता, जेवढा व्हिडिओ काढू शकतो मी तेवढं पूर्ण दाखवणार आहे. आणि आपल्यासोबत महाराज आनंद महाराज आहे आणि आम्हाला बी आनंद होऊन राहिला आहे वारीत, म्हणजे आळंदीत येऊन आम्हाला बी आनंदच होऊन राहिला. आणि आमच्यासोबत जे महाराज आहे ते बी आनंद महाराज आहे, त्याचं नाव आहे आनंद महाराज पातुरकर. <laughs> संजीवन समाधी मंदिरमध्ये आला, तुम्ही पाहू शकता इथं भरपूर लोकांची गर्दी आहे आणि मोबाईल मला समाला लागन भाई पहिले तर. तुम्ही पाहू शकता आता आम्ही मंदिराच्या खूपच जवळ आलो ना. आता आम्ही रांगेत लागणार आहोत माऊलीच्या दर्शनासाठी. तुम्ही पाहू शकता हे माऊलीचं मंदिर आहे इकडे पलीकडे. आता हे गेट आहे, गेट मध्ये आणि इकडे दुकानं दुकान लागले आहे माऊलीचं मंदिर. आम्ही पलीकडून आलो, म्हणजे आम्ही दुसऱ्या रस्त्यानं आलो, आम्हाला तिकडून यायला पाहिजे नव्हतं. लाइटिंग बी चालू झालेली आहे. तुम्ही पाहू शकता कोण्या पद्धतीनं माऊलीचं मंदिर आहे इकडे. इकडे पुरे दुकानं दुकान लागले आहे. पाहू शकता जे आपल्याला पूजेचं सामान घ्यायचं राहिलं इकडे घेऊ शकतो आपण. इकडे महाद्वार इकडे पूर्ण इकडे माळा वगैरे, माऊलीचा गाथा वगैरे सर्व भेटत. आणि आता आम्ही जाणार आहोत माऊलीच्या दर्शनाला. सर्व इथं पोलीस आर्मी लागली आहे भाऊ सेवेमध्ये, माऊलीच्या सेवेमध्ये. पाहू शकता इथून मोठं सुंदर तरीक्यानं माऊलीचं मंदिर सजवलेलं आहे आणि त्याच्यात आम्ही दर्शनाला चाललो आहे. वेटिंगमध्ये लागली आहे माऊलीच्या दर्शनाच्या, कारण की दिंडी आहे इकडे, तर दिंडी जाणं चालू आहे. आम्ही बी वेटिंगमध्ये लागला आहोत, कारण की म्हणलं तरी फोटो काढून घ्या. आम्ही फोटो वोटो काढली आहे. आता माऊलीच्या दर्शनाची रांग किती मोठी आहे आम्हालाही नाही पता, पण आम्ही चाललो आहोत आता. इकडून दिंडी आली आहे. आज पता चाललं भाऊ, लोक आळंदीत काहून येते ना, हे संताची नगरी काहून आहे. तुम्ही पाहू शकता इथं सर्वजण आपल्या आपल्या पोशाखमध्ये आहे, वारकरी पोशाखमध्ये आहे. लय पुरे भक्त आहे बाबा. आता चला आम्ही बी चाललो आहोत. आता झालं, रांग सुटलेली आहे. तुम्ही पाहू शकता आता. हैबत बाबा. माऊलीच्या मंदिरामध्ये आला आहो. आता आम्ही चाललो रांगेमध्ये लागाले. हे पाहून घ्या, इथं हैबत बाबाचे दर्शन करू आपण पहिले. हैबत बाबाच्या नित्यपूजाचे मंदिर आहे आणि आता आम्ही इथून दर्शन करून आलेलो आहो. आता तुम्ही पाहू शकता इकडे माऊलीचे दिंड्यात दिंड्या येत आहे आणि इकडे माऊलीचं मंदिर आहे, पाहू शकता. आणि आता आम्ही माऊलीच्या दर्शनाला चाललो आहो. चला. दिंडी आलेली आहे. हे माऊलीचं अंदरचं पटांगण आहे इकडे अंदरचं. आता पाहू शकता हे माऊलीचं मंदिर आहे इकडे. आम्ही आता दर्शनाला जाणेच आहे. हे माऊलीचं मंदिर आहे इकडे, पाहू शकता तुम्ही. आणि आता आम्ही इथून दर्शनाला जाणार आहे. इथून तिथून रस्ता बंद आहे इथून, कारण की भीड जास्त झाली आहे माऊलीच्या मंदिरामध्ये, म्हणून आज तिथून रस्ता बंद केली आहे. आता आम्ही दुसऱ्याकडून चाललो. आता पता नाही आम्हाला कोण कोण जात आहे तो. माऊलीच्या दर्शनाला बाबा लय गर्दी आहे रे भाऊ. आता आम्ही दुसऱ्या रस्त्याने चाललो, कारण की आम्हाला तिथून जाऊ दिलं नाही आहे, कारण की तिथून लय भीड झाली म्हणून आम्हाला दुसऱ्याकडून जायचं आहे. आता तिकडून बी किती भीड आहे ते आम्हालाही नाही पता आहे, पण आम्ही चाललो. तुम्हाला दाखवतो म्हणा, मी सर्व दाखवतो, तुम्ही फक्त व्लॉग पाहत राहा, आनंद घेत राहा. आता दर्शनाची रांग पाहू शकता तुम्ही किती काय इथं. कम से कम भाई आम्हाला 2 ते 3 तास लागू शकते माझ्या अंदाजानं. आता पाव किती तास लागणार आहे आम्हाला दर्शनाले. सर्वजण माऊलीचं भजन करत माऊलीच्या दर्शनाले निघाले आहे. हा, पाहू शकता आम्ही बी आनंदी आहे. आनंद महाराज आपल्या सोबत आहेत, आपण बी आनंद जाऊ, काय की नाही. चला, माऊलीचे दर्शन चालू आहे, टीव्ही मध्ये दाखवत आहे. आणि आम्ही बी आता माऊलीच्या दर्शनाला चाललो. पाहू शकता सर्वजण रांगेत माऊलीचं भजन करत चाललेले आहे माऊलीच्या दर्शनाले. आणि आम्ही बी माऊलीच्या दर्शनाले चाललो. तुम्ही पहा आणि आनंद घ्या, ब्लॉगचा आनंद घ्या. ब्लॉगले सबस्क्राईब नसन केलं आपल्या चॅनलले तर सबस्क्राईब करा.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, पंढरीनाथ भगवान की, आई रुक्मिणी माते की. आता माऊलीचं काही क्षणात दर्शन होणार आहे आम्हाला. तुम्ही पाहू शकता, काही क्षणामध्ये माऊलीचं दर्शन होणार आहे. आणि आता आम्ही माऊलीच्या दर्शनाला चाललो. इकडे पाहू शकता तुम्ही, माऊलीचं मंदिर आहे इकडे. दिसत नाही आहे ते बरोबर, हरिपाठ चालू आहे खालं. आणि आता आम्ही वरतून खालं जाणार मंदिरामध्ये. आता अंदर चाललेलो आहोत. तुम्ही पाहू शकता, हे माऊलीचं मंदिर आहे आणि आता आम्ही अंदर चाललेलो आहोत. आता व्हिडिओ काढू शकतो, नाही काढू शकत, आता ते अंदरची गोष्ट आहे. माऊली. रामकृष्ण हरी. आता लगेच माऊलीचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही करीबन 2 तास रांगेत लागलो आणि 2 तास रांगेत लागून माऊलीचं नामस्मरण करून माऊलीचं दर्शन खूप चांगलं झालं. म्हणजे असं शब्दात व्यक्त नाही करता येत एवढा आनंद झालेला आहे. आणि आमच्या संग आनंद महाराज पातुरकर बेरडीचे आहे, अमित महाराज कोडापे बेरडीचे आहे, मी Jatin तुमच्यासोबत आहो. आणि ब्लॉग तुम्ही ना खूप आनंदाने पाहिला असेल हे मला माहिती आहे. आणि त्यानंतर आता मी शुद्ध मराठी बोलण्याचा प्रयत्न करून राहिलो, कारण की आळंदीमध्ये आल्यावर शुद्ध मराठी बोललं पाहिजे हे मला चांगलेच माहिती आहे. म्हणून आळंदीचा ब्लॉग आहे आणि माऊलीचं दर्शन खूप चांगलं झालं आहे. व्हिडिओ बराबर आला नसेल माऊलीचं दर्शनात, कारण की व्हिडिओ बनवणं अलाव नाही होतं. आणि माऊलीचं दर्शन खूप चांगलं झालं आहे. असं रम्य वातावरण म्हणजे मी असं गुंजलेला आहो, म्हणजे असं सांगता येत नाही की किती फार आनंद झाला आहे. आनंद या शब्दात व्यक्त नाही करू शकत. माऊलीचा आनंद किती होतो या शब्दात आनंद व्यक्त करायचा होत नाही आहे. म्हणून मला सोहळ्यामध्ये आता 17 तारखेला माऊली समाधी सोहळा आहे, 750 सोहळा. तर तुम्ही या आणि आनंद घ्या. आता साक्षात देव माऊलीच्या द्वारे येणार आहे, म्हणजे साक्षात पांडुरंग 16 तारखेला माऊली म्हणजे आळंदीमध्ये येणार आहे. आणि तो सोहळा जो बी पाहते तो भाग्यवान राहते आपल्या जीवनात. हेच सांगणं होतं तुम्हाला. आणि रामकृष्ण हरी. खूप आनंद झाला आहे. माऊलीच्या नगरीत अलंकापुरीमध्ये येऊन खूप आनंद झाला. रामकृष्ण हरी. आमच्या आता माऊलीचं दर्शन झालं आहे. तुम्ही पाहू शकता इथं पहा, कारण की तिथं व्हिडिओ तर बराबर काढला नाही मी ना. आता इथं लाईव्ह चालू आहे. इथं माऊलीचं दर्शन करा तुम्ही. आणि इकडे हरिपाठ चालू आहे. हे सुवर्ण पिंपळ. गजानन वृक्ष आहे. हे माऊलीच्या समाधीच्या खालून निघलेलं आहे. आणि इथं जो बी याच्या झाडाच्या सावली खाला जो बी अध्ययन करते ते mauli त्याच्यावर कृपा करते. रामकृष्ण हरी मंडळी, इथं तुम्ही पाहू शकता हे सुवर्ण पिंपळ आहे आणि इथं mauli साक्षात ध्यान करत होती. आणि ध्यान जो आषाढी वारीले जो ह्या कलश हालतात तो माऊलीचा कलश आहे. आणि जे पंढरीच्या वाटेने जे पालखी जाता माऊलीची, ते ह्या कलश हालते आणि मग mauli इथून प्रस्थान करते पांडुरंगाच्या भेटीला.